News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
बाबासाहेब वाकळेंनी दाखवला खरा विकास, हा रस्ता मीच करणार! माजी महापौर वाकळेंचा शब्द खरा ठरला, नागरिक भारावून गेले. वाकळे पाटील नगरातील रस्ते म्हणजे नागरिकांच्या डोळ्यातील जखम. खड्डे, चिखल आणि धोकादायक प्रवास. अनेक वर्षे लोकांनी हा त्रास सहन केला, पण कोणीही पुढं आलं नाही. आणि मग ऐतिहासिक क्षण आला. माजी महापौर बाबासाहेब वाकळे स्वतः पुढं सरसावले. बाबासाहेब वाकळे यांनी दिलेला शब्द, हा रस्ता माझा आहे, मीच पूर्ण करणार, आज प्रत्यक्ष सत्य ठरला. काँक्रिटीकरण झालेल्या रस्त्यावर उद्घाटनाच्या वेळी लोकांनी फुलांच्या उधळणीत टाळ्यांचा गजर करत स्वागत केलं. तो क्षण जणू विजयाच्या जल्लोषात बदलला. फक्त रस्ता नाही, तर पाणी व लाईटचे अडथळेही हटले. झाड आम्ही देऊ, पण जगवायचं काम नागरिकांचं, वाकळेंच्या या संदेशाने सगळा परिसर भारावून गेला. उद्यान, सुशोभीकरण आणि ओपन स्पेस सुंदर करण्याची त्यांनी थेट घोषणा केली. आणि शेवटी वाकळेंचा गगनभेदी आवाज, नगरसेवक म्हणजे पद नव्हे, तो नागरिकांच्या सेवेसाठी असतो. अजून कामं बाकी आहेत आणि मी थांबणार नाही. या शब्दांनी नागरिकांच्या मनात ठाम विश्वास निर्माण केला की खरा नेता तोच जो काम पूर्ण करून दाखवतो. या उद्घाटन प्रसंगी सुरेश वाकळे, सुहास करांडे, संदीप शेलार, नितीन वाकळे, MB Shinde, Shankar Wakale, Bhagwan Wakale, Yogesh Mhaske, Mangesh Upasane, Anil Bhosale आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वाकळे पाटील नगर परिसरामध्ये जे माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या वैयक्तिक निधीतून रस्त्याचं अंतर्गत रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण झालं, त्याचं आज लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडला. हे काम करत असताना या ठिकाणच्या संपूर्ण परिसरातील नागरिकांनी, मग ते पुरुष असतील, महिला असतील, यांनी सातत्याने पाठपुरावा करून बाबासाहेब वाकळे यांच्या निधीतून हा रस्ता मंजूर करून घेण्याच्या दृष्टीने प्रयत्न केले आणि आज त्याचा लोकार्पण सोहळा झाला. या ठिकाणी संपूर्ण या वाकळे पाटील नगर परिसरामध्ये त्यांनी अनेक कामं केली. रस्त्याचं डांबरीकरण असेल, खडीकरण असेल, आज कॉन्क्रिटीकरण झाले, लाईटचा प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न त्यांनी सातत्याने महापौर पदाच्या माध्यमातून मार्गी लावले आणि आज त्या पदावर नसताना सुद्धा त्यांनी या ठिकाणी मोठा निधी आणला आणि आत्ताच त्यांनी त्यांच्या मनोगतातून सांगितलं की या परिसरामध्ये कुठलीही अडचण असो, कोणतेही काम असो, मी प्राधान्याने या ठिकाणच्या नागरिकांच्या समस्या सोडील. या ठिकाणचे वृक्षारोपण असेल, किंवा ओपन स्पेसमध्ये उद्यानाचं काम असेल ते सुद्धा या ठिकाणी मार्गी लावू असं आश्वासन त्यांनी या ठिकाणी जमलेल्या नागरिकांना दिलेलं आहे. आणि अतिशय आनंदी वातावरणात या ठिकाणी हा लोकार्पण सोहळा त्यांच्या उपस्थितीत पार पडला.
आज आपल्या वाकळे पाटील नगरमधील कॉन्क्रीटचं जे काम झालं त्याच्या लोकार्पण आज करण्यात आलं. आज आपण पाहतो येथील नागरिकांनी रोड झाला पण त्यावर जे पाणी मारण्याचं काम आहे ते अत्यंत चांगल्या पद्धतीने केलं. येथील जे नागरिक आहेत ते एकजुटीने राहून कामं करून घेतात आणि नागरिकांचं कर्तव्य जे असतं काम केल्यावर आपण त्याची देखभाल केली पाहिजे. तसेच येथील रहिवाशांनी आज करंडे मॅडम असेल त्यांनी सांगितलं होतं झाडांचं, तर आपण एक महिनाभराच्या आतच त्यांना झाडंसुद्धा देणार आहे. आणि झाडं जगवण्याचं काम येथील जे स्थानिक नागरिक आहेत, करंडे असतील, वाकळे पाटील असतील, सोनवणे, सर्वच उपासनी, शिंदे सर, कुंजीर मॅडम, जे काही सगळेच नागरिक आहेत यांचं मिळून ते झाडं जोपासतील असं मला वाटतं. आणि यानंतरही अजून आपले कामं म्हणजे ओपन स्पेस डेव्हलप असेल ते सुद्धा लवकरच करून घेणार आहोत आपण. आणि जास्तीत जास्त कामं करून नागरिकांना कसं सुखसोयी मिळतील यासाठी नक्कीच नगरसेवक या नात्याने, नगरसेवक याचाच अर्थ नागरिकांची सेवा करणे हा आहे, ते मनाशी बाळगून आपण नक्कीच चांगली कामं करणार आहोत. आणि या कामामुळे वार्डातील असतील, उपनगरातील असतील, जनतेचा पाठिंबा भरभरून मतदान रूपी मला मिळत आलेला आहे. म्हणून माझं कर्तव्य आहे की आपण जास्तीत जास्त चांगले कामं करून यांच्या आपल्या जे आपल्या विश्वास दाखवला त्यास पात्र ठरण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.